पनीर.
नॉनव्हेज खाणार.
पहिल्याच दोन किलो.
माझं काय दहा दहा नंबर करताय काय आता?
दादा, तुझ्या ब्लॉग मध्ये आमची लायकी नाही आहे, लक्षात ठेव.
काय विषय नाही, मी जिथं कट लावायचं तिथं कट लावणार आहे. अरे गुड मॉर्निंग भावानो, कसं काय? आज आहे आपला सेकंड डे ब्लॉगचा आणि आज विषय कसा आहे की आज नारुभाईला आज अवॉर्ड मिळणार आहे. दर म्हणजे एक संस्था आहे, माझं ॲक्च्युअली नाव माहीत नाही, पुढं सांगेन मी. ते संस्था दरवर्षी ना एक उत्कृष्ट कलाकार जो आहे त्याला एक अवॉर्ड देते उत्कृष्ट कलाकार म्हणून. तर त्यासाठी आपल्याला आज निमंत्रण आहे. तर आपण, मी, विशाल, नारुभाई आणि एक मित्र आहे, असे आपण सगळेजण मिळून ह्या अवॉर्डला जायचं आहे. आणि ही जागा तुम्ही ओळखतच असता, या ठिकाणी आपण भरपूर व्हिडिओ शूट केलेले आहेत. आणि हे आपले चंदू मालक. मालक नमस्कार, आजचं काय नियोजन?
नमस्कार. काय कुर्मापुरी आहे, पुरी भाजी काय पाहिजे?
आणि ह्यो आहे आमचा शूटिंग एरिया, या ठिकाणी आम्ही सगळे व्हिडिओ शूट करतोय. आला का नाही सा?
हॅलो,
तुम्ही लांबनं ओळखलंच नाही.
ते अजून यायचं
मावा खाल्ला दाखवलं चालते काय?
ये रे, बसले तासभर.
आला का नाही सा मग?
यायलाय तो, निघालाय.
मावा खाल्लाय, दोन मिनिटांना चुकून बोलणार आहेत, दोन मिनिट. का हो भैया इतना काय हंस रहे हो?
मावा खाल्ले, दोन मिनिट चुकून बोलणार आहे. मावा खाल्ले, दोन मिनिट चुकून बोलणार आहे. हो अरे गाडी लावूया की तुला.
आणि अशा तऱ्हेने सगळ्यात मोठे रील स्टार आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
पप्पूदा यायचं अजून चत्तर सिंग.
कसं बघाले बघ, काचतनं बघाले माझ्याकडे. क्या बे चमन झिंगे, क्या कर रहा है? अजीब अजीब हरकतें मत कर, सब
कॅमेऱ्यात सगळ्यांची अब्रू काढायला ठरवले.
सबको दिखने वाला है. अच्छा है, अच्छा है. स्वागत आहे आपलं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, धन्यवाद. आणि हे आमचे आमचे ऑफ ऑफ रील स्टार आहेत. ऑफ म्हणजे विषय कसा आहे, रीलमध्ये आम्ही बच्चन आहे, रिअल लाईफमध्ये हे बच्चन आहेत. हो सर, जरा काच खाली घ्या ना सर, खा काच खाली घ्या की सर, असं काय करताय? हे रोहित परीट आमचे गुरु आहेत, हे म्हणजे रीलच्या बाहेरचे गुरु आहेत. ओके, और और कुछ और कुछ <laughs>
बाहेरच्या सगळ्या अडचणी मिटवणारे गुरु.
अहो रूम फ्रेशनर आहे, अंगाला कुठं मारायला चालतंय.
हे अंगाला मारायला चालतंय.
काय विषय नाही, किती पण शिव्या द्या, मी बीप लावणार आहे. पावसामुळं
बा- बालाजीची आयटम आहे ती.
हा.
दोघं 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 एकटं एकटं जाऊन माल्याला माला घालणार.
अरे बाबा, भावानो लग्न झाले दोघांचं असं म्हणू नका.
हा?
तुझी बोबडी वळायची, त्याला बोलायचं नाही. बो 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 असं करायचं.
घाप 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 घाप. दादा, तुझ्या ब्लॉग मध्ये आमची लायकी नाही आहे, लक्षात ठेव.
काय विषय नाही, मी जिथं कट लावायचं तिथं कट लावणार आहे. आप जो बोलना है बोल सकते हो.
काय मग कट लावायच्या लायकीचा व्हिडिओ करणार नाही चला मी ना.
पाच मिनिटाला का बघा बघा करतोय, किती कट लावणार आहे? किती शिव्या देणार आहे, किती शिव्या कट करणार आहे?
किती लागेल तेवढं लावायचं, किती लागेल तेवढं लावायचं. आणि अशा तऱ्हेने तिथं आम्ही पोचलेलो आहे.
दरवाजा पण नीट लावला नाही.
तर नाव हे कन्नडमध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळं काय माहीत नाही, पण हे बहुतेक इंग्लिश मीडियम स्कूल आहे. अरे भाई कैसा लग रहा है, अवार्ड मिलने वाला है आपको.
वर चला, वर.
दिल गार्डन गार्डन हो गए म्हणायचं.
वर या, वर या.
कसं लाजालय नवरा नटल्यावानी.
मग एक नंबर आमदार म्हणा बना.
विचारवंत या वेगवेगळ्या माध्यमातून.
नारुभाई प्रसिद्ध कलाकार, कोरोची इचलकरंजीचे प्रसिद्ध कलाकार नारुभाई यांनी कृपया स्टेजवरती यायचे आहे.
आणि अशा तऱ्हेने आम्ही परत रिटर्न निघालेलो आहोत. अरे बाय दाखवला पिक्चर संपला.
दाखवू मेला पिक्चर संपला.
किती गेली
कसा आहे कसा आहे?
ते पहिला द्यावं इकडे.
काय पाहिजे काय <laughs>
तुम्ही जावा तिकडे.
हे बघा,
आता
ब्लॉक हे आता यापासून लांब चालला पाहिजे आम्हाला.
हे बघा, ते ब्लॉक करून आमची वाट लावणार आहे दैनंदिन जीवनातील.
काय नाही काय नाही, सगळी तुमची पितळ सगळी बाहेर काढणार आहे मी ब्लॉग मधनं. तर झालाय असा अवॉर्ड अवॉर्ड सेरेमनी झाल्या साहेबांची.
पोपट आमचं
आणि किती हे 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 अवॉर्ड आहेत पाचवे ग्रामीण बाकी दाखवता अवॉर्ड दाखवता ना इकडं.
हे आवड बघा असं. अनेक माग
हे बघा,
इकडे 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 इकडे
ग्रामीण marathi साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस बेडक्या जि निपाणी जिल्हा बेळगावी, राष्ट्रीय गौरव प्रेरणा गौरव पुरस्कार.
पुण्यावर
बेडकी हाळ रे भाऊ, बेडकी हाळ कुठं?
हा निवृत्ती गणपती परीट नारुभाई कोरुची आदर्श कलाकार गौरव पुरस्कार यांना
बेडकी हाळ.
इकडे मोठा
मिळालेला आहे अशा तऱ्हेने. आणि इकडं हे सन्मान चिन्ह आहे आणि हे
फोटो सकट
सन्मान चिन्हाची मानकरी आहेत.
आणि फोटो देखना चेहरा बघा,
सन्मान चिन्हाचे मानकरी. हे बघा, हे फोटो फोटो बघा की कसला दिलाय बघा.
झळकलेला चेहरा.
वकील हो वकील हो वकील हो सुट्टी नाही काय
वकील वकील
फोटो पाठवा म्हणतात, फोटो पाठवा.
फोटो लॅपटॉप मध्ये होतं, मी गेलो परत फोनच केला नाही तुम्ही.
असू की चांगला आला की फोटो नारुभाई.
काय भारी आलाय ते, भारी वाटाले,
गेला नाही बरं झालं, चांगला फोटो मिळाला ना रोज.
हो स्टुडिओ मध्ये काढलाय जाऊन.
भारी वाटाले ते.
पैसे देऊन त्यात काढून घेऊ.
काढला ते भारी केला, भारी वाटाले ते. माझ्याकडे काय सगळं साधं आयफोनवरचा फोटो. जेवण हुडकण्यातच अर्धा तास गेला. तर इथं आलो एस सीन मध्ये. आव आव ठाकूर आव, आयला हुडकायला अर्धा तास गेला जेवण, भूक मिली तवर. Hello sir, good evening sir, क्या लोगे सर?
यामध्ये
मध्ये
मध्ये जाऊ,
नाही नाही बस
कशाला येताय की?
मी कडेला बसतो, कडेला बसतो.
बस तिकडे बस बस.
लो इधर लेता है मैं.
हा, नॉनव्हेज खाणारे मेंबर.
वेज वेज पनीर, ये देखो पनीर
पुरा वेज पुरा वेज
परत घ्या, परत घ्या.
पनीर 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 पनीर
पनीर पनीर तोंडाच्या
नॉनव्हेज खाणार आता माझं काय दहा दहा नंबर करताय काय आता?
पहिल्याच दोन किलो.
कॅमेराकडे फिरवूच नका तुम्ही.
नाही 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 नाही, हे व्हेज आहेत, हे व्हेज आहेत. आम्ही तिघे तेवढं नॉनव्हेज खातोय.
तुला तर प्राण घेऊन जीव खायला मेला.
यो चिकन प्रेमी आहे, यो मटन प्रेमी आहे, मी मटन प्रेमी आहे, इकडे पनीर प्रेमी आहे.
पनीर प्रेमी, पनीर प्रेमी, काजू पनीर.
Chicken leg piece.
तर अशा तऱ्हेने जेवण झालेलं आहे आणि आम्ही चाललोय. आणि एक विषय कसा आहे, आपला पज्जा येऊन थांबला आहे आपल्या शूटिंग एरियात मैदानाजवळ. जायचं, बघूया काय म्हणतोय.
धन्यवाद. काय तुम्ही
पज्जाचे पप्पा आहेत.
इच्छा का नाही इकडं बघ. हा हा
अवॉर्ड दिल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन करायला.
हा हा या.
मग बाबा काय नाही.
काय आमचं पप्पा पण कॉन्टेंट बघत्यात, तेच कॉंग्रॅच्युलेशन म्हणाला नवरोबाईसनी फोन केल्यात.
होय.
इथंच आहे सगळे.
तर भावानं कसा वाटला ब्लॉग? तर आजचा भाग आपण इथंच संपूया आणि आता वेळ झालेला आहे खूप, सहा साडेसहा वाजले, घरी जाऊया. चल पज्जा, निघूया आता.
चालतंय, मी पण जातो घरला.
हां, जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि जर आपले आमचे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया.
भावाला सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा भावाला.
यस, भेटूया नेक्स्ट vlog मध्ये.
चालते, बाय बाय.